बघा, मेथ्यातले गंगाराम पाटलाने एक खोली बांधली होती. त्या खोलीमध्ये, स्वतंत्र खोलीमध्ये हे सगळं साहित्य असायचं आणि गंगाराम पाटील रोज पूजा अर्चा करायचे. असा मामांचा वार्षिक भंडारा उत्सव चालू झाला एकोणीसशे बत्तीस सालापासून ते एकोणीसशे अडोतीस सालापर्यंत सलग सात वर्ष भंडारा उत्सव चालू झाला. बघा, सलग सात वर्ष आपल्या गावामध्ये भंडारा उत्सव होतोय तरी मामांचं महात्म्य जगाच्या बघा सगळ्या गावातल्या लोकांना कळणार नाही. काय अभागी लोक असतील ती मंडळी. आणि तसाच इथं प्रकार घडला. मामांचा भंडारा उत्सव तिकडे चालू आहे. फाल्गुन होती एकादशीचा दिवस होता. साल चालू होतो एकोणीसशे अडोतीस साल. भंडारा उत्सव जोरात चालू आहे. मामांची बकरी चरायला गेली आणि चुकून एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये गेली. त्याच्या शेतकऱ्याचं नाव होतं ऐका, ज्योती धोंडी पाटील. थोडस आंब्याचं झाड खाल्लं, थोडं पीक खाल्लं, म्हणून मामांच्या मेंढक्याला एवढं बेदम मारलं, एवढं मारलं, एवढं मारलं. पण त्याला वाटलं मामाला सांगवायला नको, भंडारा उत्सव चालू आहे. अरे जगात काय चाललंय, बाळू धनगराच्या डायरीला बार असते. मामा सांगायचे, अरे तुमचा आत्मा या जगातले सर्व जीवात्मे अखेर सायंकाळी आपण केलेल्या कर्माची नोंद माझ्यापर्यंत देतात. तळावरची सेवा होती, मिनी माऊलीला चारा मिळतोय, अन्नदान होतंय, पाप घडतंय, पुण्य घडतंय या पृथ्वी तलावर. मामा सांगायचे, मला सांगायची गरज नाही, माझ्या डायरीला सगळं बार असतं. त्या ज्योती धोंडी पाटलाने एवढं बेदम मारलं. मामांनी त्याच वेळेला ठरवलं, भंडारा उत्सव संपला. भंडारा उत्सव एकोणीसशे अडतीस ला पूर्ण झाला आणि मामाने सांगितले, मेथके गावात आजपासून भंडारा उत्सव करणार नाही. लोक म्हणजे काय झालं मामा सांगा. अरे माझ्या गाड्याला मारलं, अरे माझ्या गड्याला मारलं काय आणि मला मारलं काय एकच, इथून पुढे भंडारा उत्सव होणार नाही. बघा मामांच्या मेंढक्यांचा मामांनी काय अधिकार सांगितला, अरे माझ्या गाड्याला मारलं काय आणि मला मारलं काय एकच. आणि तिथून पुढे बघा त्याच ज्योती पाटलाचं पंच बघा चावडीमध्ये मामांनी सांगितलं, अरे माझा न्याय करा. सगळे लोक तिथं पंच कमिटी सगळी गावची लोक थांबले आणि लोकांनी सांगितलं, कोण माणूस आहे फक्त सांगा मामा. ज्योती धोंडी पाटील सांगितलं, नाव सांगितलं. अरे गोरगरिबांच्या मोठ्या मुरगाळ्याला तो पोलीस पाटील होता. सगळ्यांनी माना खाली टाकल्या. अरे तुम्ही काय न्याय करता या बाळू धनगराचा? अरे बाळू धनगर न्याय करील, सहा महिन्याच्या आत अंगावरची कपडे फाडील, कुत्र्यावानी भो भो भुकल, त्याच्या विष्ठेत त्याचा अंत होईल. मामाने शाप दिला. सहा महिन्याच्या आतमध्ये अंगावरची कपडे फाडू लागला, गल्लीमध्ये जायचा, कुत्र्यावानी भो भो भुकायचा, शेवटी त्याच्याच विष्ठेत त्याचा अंत झाला. संत निंदाच्याचे घरी घर नव्हे ते यमपुरी. संतांची निंदा बघा, या साक्षात या भगवान शंकरांनी संतांच्या रूपात अवतार घेतला. तेच संत बाळू जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविधी परोपकारे. तिथून पुढे मामांनी वार्षिक भंडारा उत्सव बघा नित्य गावातला बंद केला आणि तिथून पुढे मामांचा वार्षिक भंडारा उत्सव चालू झाला. करड्याळ नावाच्या गावामध्ये कारड्या नावाच्या गावामध्ये एकोणीसशे एकोणचाळीस ते चाळीस फाल्गुन वद्य एकादशीला भंडारा उत्सव चालू झाला. तिथून पुढे एकोणीसशे एक्केचाळीस ते बेचाळीस या सालामध्ये नंद्याळ गावच्या विठू पाटील त्या गावचे मामांचे भक्त होते, त्या गावामध्ये मामांचा भंडारा उत्सव चालू झाला. बघा, कॉलराची साथ पसरलेली होती. एकोणीसशे बेचाळीस साल होतं, फाल्गुन होती एकादशीचा दिवस होता. जसा करोनाचा काळ आला होता तसं पाच माणसं एकत्र जेवायला बंदी होती, एकत्र जेवायचं नाही, अकरा माणसात लग्न लागत होते. आणि त्याच वेळेला बघा सरकारी अधिकाऱ्याने सांगितलं होतं, त्यामुळं मामांनी फक्त चार पायल्या हंड्यात खीर शिजवली होती. आता चार पायल्या हंड्याची खीर म्हणल्यावर किती लोक जेवणार? एक ट्रकभर पंतरवल्या संपल्या पण हंड्यातली खीर संपली नाही. अरे जिथं मामांचा तळ तिथं म्हणजे अन्नपूर्णा देवी सुद्धा प्रकट होती. रीती स्थिती उभ्या राहतात. मला काम सांगा, अरे देव देवता मामांच्या दर्शनासाठी आतुर होतात, मग मामांचा अधिकार काय असेल? त्यावेळेस दत्तू पाटील आला, एक ट्रक भर पंतरावल्या दिसला, ढीग दिसला आणि बोलायला लागला, मामा अरे हा जर ढीग जर सरकारी अधिकाऱ्यानं पाहिला तर आम्हाला बिन भाड्याच्या खोलीमध्ये जावं लागेल. मामाने सांगितलं, अरे कोण राहत तो? सरकारी अधिकारी बोलव. मामा ताडकन उठलं, तीन मोठी भंडारा त्या पंतरावळ्याच्या ढिगावर टाकल्या. वारं वावधान चालू झालं, वारा सुटला आणि सगळा वाऱ्याचा ढीग त्या पंतरावळ्याचा ढीग एक ते दोन किलोमीटर अंतरावर त्या डोंगराच्या पलीकडे जाऊन थांबला. काय अधिकार असेल मामांचा? पंचमहाभूतावर ज्याची सत्ता तो जगातला या कलियुगातला म्हणलं तर बाळूमादेवी, लक्षात घ्या. तर तिथून पुढे एकोणीशे चव्वेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस औरनाळ गावामध्ये भंडारा उत्सव झाला आणि मामाने भंडारा यात्रा कायमची बंद करण्याचा निर्णय घेतला. इथून पुढे भंडारा उत्सव करायचाच नाही. आणि साल लागले एकोणीसशे पंचेचाळीस साल, फाल्गुन वद्य दशमीची रात्र होती आणि त्याच वेळेला रुकडी गावचे बापूसाहेब शिंगारे आणि पुण्याप्पा शिंगारे, सगळे शिंगारे कुटुंब, सगळे शिंगारे सगळी मंडळी वालन घेऊन, ढोल घेऊन, पावा घेऊन मामांच्या तळाकडे निघाले. मामांचा तळ होता त्यावेळेस कापशी भागात कोलेवाडी गावामध्ये आप्पासाहेब पाटील त्यांच्या शेतामध्ये तळ होता. आता मामाने भंडारा उत्सव बंद केला म्हणजे कसली तयारी केलेली नव्हती. मध्यरात्रीची वेळ होती, अर्धा किलोमीटर अंतर तळ दिसला आणि वाजायला सुरुवात केली. ढोल वालन चालू झाला, ढोल वालन चालू झाला. मामा गाढ झोपलेले होते, सेवेकरी मंडळ जमलेले होते, सगळं शांत होता तळ. आणि एक पाचशे फुटाच्या अंतरावर वालन आला. मामांना जाग आली. त्यावेळेस लाईटची सुविधा नव्हती, कंदिलाची वात मामाने मोठी केली. समोर पाहिला, अरे वालन आलाय. आणि एका गड्याला सांगितलं, अरे जा म्हणजे जाग्यावर थांबायला थांब. पळत पळत गडी गेला, जाग्यावर थांबायला सांगितलं. दुसऱ्या गड्याला सांगितलं, अरे पाण्याची गागर घे, उदबत्ती घे, गुळ घे, चल. आणि स्वतः जगाचा मालक.